धनंजय मुंडेंना कोर्टाचा दणका, आता द्यावे लागणार 48 लाख रुपये. नमस्कार मंडळी, मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे आणि त्यांच्या कथित पत्नी करुणा मुंडे यांच्यात वाद सुरू आहे. हा वाद आता कोर्टात गेला आहे. अलीकडेच कोर्टाने करुणा मुंडेंना दिलासा देत धनंजय मुंडे यांना पोटगी देण्याचा आदेश दिला होता. मात्र धनंजय मुंडे पुन्हा कोर्टात गेले. या प्रकरणी गुरुवारी कोर्टाने धनंजय मुंडे यांना दणका दिला आहे. यामुळे आता धनंजय मुंडेंना कोर्टात जवळपास 48 लाख रुपये भरायचे आहेत, असा दावा करुणा मुंडे यांनी केला आहे. त्या पत्रकार परिषदेत बोलत होत्या. करुणा मुंडे पत्रकार परिषदेत म्हणाल्या की, धनंजय मुंडे यांनी कनिष्ठ कोर्टातील याचिका रद्द करावी यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यामध्ये कोर्टाने काल मला दिलासा दिला आहे. यासाठी न्यायाधीश मंजुषा देशपांडे यांचे आभार मी मानते. कोर्टाने काल माझ्यासाठी 50% रक्कम धनंजय मुंडेंना देण्यासाठी सांगितलं आहे. माझी 35 ते 40 लाख रुपये रक्कम असेल, यातील निम्मी रक्कम कोर्टात जमा करायला सांगितली आहे. म्हणजेच ही रक्कम 21 ते 22 लाख रुपये इतकी आहे. तसेच माझ्या मुलीची 100% रक्कम भरायला सांगितली आहे. धनंजय मुंडे जोपर्यंत माझ्यासोबत 6 वर्षे या घरात राहत होता तोपर्यंत तो कांदा लसूणसुद्धा खात नव्हता. परंतु काही दलाल त्यांच्यासोबत आले, त्यानंतर आमच्यात फूट पडली. त्यांनी विचार करायला पाहिजे, परंतु त्यांचं डोकं कुठं गेलं मला माहीत नाही. त्यामुळे मी मुंडेंना आवाहन करते, त्यांनी दलाल लोकांचे ऐकू नये. मी प्रेमिका म्हणून धनंजय मुंडे यांच्यासोबत राहत होते, पण ते आपापसातला वाद कोर्टात घेऊन गेले. आधी मी कोर्टात गेले नव्हते. मला त्यांची प्रॉपर्टी किती आहे हे सुद्धा मला माहीत नव्हतं. मुंडेंना आवाहन करते, थोडी तरी लाज असेल तर निवडणुकात माझ्याकडून घेतलेले पैसे मला माघारी द्या, असे करुणा मुंडे म्हणाले आहेत.